नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Puneच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही न्यायालय भरतीसाठी आवश्यक कागदपत्रे असतात, ज्या कारणामुळे लास्ट टाइम बऱ्याच विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते, त्यावर व्हिडिओ बनवलेला होता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की नेमकं एम एस सी I टीच्या सर्टिफिकेटचं काय, टायपिंगच्या सर्टिफिकेटचं काय, ते कधी लागतं, कोणाला नाही लागत, त्या संदर्भात न्यायालयाने काय सांगितलेलं आहे, तर संपूर्ण माहिती आपण अधिकृत नोटिफिकेशनच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मनात न्यायालय भरतीबाबत कुठलाही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून प्रश्न विचारू शकता. आता जाऊया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, डिटेलमध्ये आपण माहिती बघणारच आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्हाला या संदर्भात मग लिपिक असो, चालक असो किंवा शिपाई असो, टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर आपण स्पेशल टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला एक्कावन्न सराव पेपर हे लिपिकसाठी, एक्कावन्न सराव पेपर हे शिपाईसाठी आणि एक्कावन्न सराव पेपर हे चालक या पदासाठी आहेत. म्हणजे यामधून तुमचा चांगला परीक्षेचा सराव हा होऊ शकतो. जे त्यामधील प्रश्न आहेत ते नवीन पॅटर्ननुसार आपण तयार केलेले आहेत आणि त्यासोबत ज्या काही मागील झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्यामधील प्रश्नांचा देखील समावेश केला, म्हणजे दोन्हीचा समतोल आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामधून तुमची जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने तयारी होऊ शकते. जर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर लिपिकसाठी फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये, चालकसाठी फी आहे एकशे पंचवीस रुपये आणि शिपाईसाठी फी आहे नव्याण्णव रुपये. खाली दिलेल्या नंबरवर कॉल करून तुम्ही या टेस्ट सिरीजला तुमची नोंदणी करू शकता. Seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमच्या नावाची नोंदणी करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण डिटेलमध्ये बघतोय तर इंग्लिशमध्ये त्यांनी नोटिफिकेशनमध्ये दिलेलं आहे आणि ते म्हणजे क्लर्कच्या. तर सर्वात पहिली पात्रता आहे ती म्हणजे मस्ट पोसेस युनिव्हर्सिटी डिग्री, म्हणजे तुमच्याकडे डिग्री असणं आवश्यक आहे आणि जर तुम्ही लॉची डिग्री होल्डर असाल तर तुम्हाला यामध्ये प्राधान्य दिल्या जाईल असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. नंतर पहा दुसरा क्रमांकाचा पॉईंट आहे की must have pass English typing examination of forty, म्हणजे चाळीसची स्पीड आपल्याकडं असणं गरजेचं आहे. पण खाली त्यांनी काय सांगितलंय की चाळीसची जी स्पीड आहे ती कोणाद्वारे असणं आवश्यक आहे, Government commercial certificate examination conducted by Maharashtra State Bureau of Examination or Industrial Training Institute of Government Certificate in Computer Typing Basic Course, म्हणजे G C C T B C आपल्याकडे असणं गरजेचं आहे. हे झाल्या दोन महत्त्वाचे. एक म्हणजे काय तर आपलं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे काय तर आपल्याकडे चाळीसचं टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे इंग्रजीचं. तिसऱ्या महत्त्वाचा पॉईंट काय, खाली त्यांनी नोटमध्ये दिलेला आहे तर candidate who have pass computer typing basic course म्हणजे G C C T B C English typing speed of forty conducted by Maharashtra State Council of Examination म्हणजे एम एस सी ईद्वारे जर तुम्ही फोर्टीची टायपिंग काढलेली असेल तर तुम्हाला या ठिकाणी are exempted from producing certificate about proficiency in computer operation as per the Government of Maharashtra General Administration Department Information Technology Supplementary Circulation number, म्हणजे या ठिकाणी जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे.
सोळा सात दोन हजार अठराला. त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की जर तुमच्याकडे इंग्लिश फोर्टीची टायपिंग असेल तर तुम्हाला कॉम्प्युटरच्या प्रोफिशियन्सीमधून सूट देण्यात येते. एक्सेम्प्टेड शब्द तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला जे काही कॉम्प्युटर प्रोफिशियन्सीचं सर्टिफिकेट लागत असतं त्यामधून सूट देण्यात येईल, पण जर तुमच्याकडे computer based English forty G C C T B C typing असेल तर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पॉईंट क्लिअर झालेला असेल तरीसुद्धा काही विद्यार्थ्यांच्या मनात डाऊट असेल तर तुम्ही या ठिकाणी मराठीमध्ये जे काही आपण ट्रान्सलेशन केलेलं आहे ते तुम्ही पाहून घेऊ शकता. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. ज्या उमेदवारांनी M M S C E मार्फत G C C T B C forty W P M म्हणजे फोर्टी वर्ड्स पर मिनिट त्या इंग्रजी टायपिंग परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे त्यांना संगणक संचालनालयातील प्रावीण्य प्रमाणपत्र म्हणजे कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी सर्टिफिकेट सादर करण्याची गरज नाही. ही सवलत महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या म्हणजे I T मार्फत हा जो आहे तो जी आर करण्यात आलेला आपल्याला दिसतो. दिनांक आहे जी आरची सोळा जुलै दोन हजार अठराच्या शासन परिपत्रकानुसार देण्यात आलेली आहे. ज्याच्या विद्यार्थ्यांकडे इंग्रजी फोर्टी टायपिंग आहे त्यांना कॉम्प्युटर प्रोफिशियन्सी म्हणजे जे काही आपलं M S C I T असतं, त्यानंतर ट्रिपल सी असतं, म्हणजे तुम्हाला इथे दोन गोष्टी त्यांनी मागितलेल्या आहेत. एक कॉम्प्युटरमध्ये तुमची प्रोफिशियन्सी असणं आवश्यक आहे, दुसरं म्हणजे फोर्टीची टायपिंग असणं गरजेचं आहे, त्यानंतर डिग्री असणं गरजेचं आहे. पण ज्या विद्यार्थ्यांकडे ऑलरेडी फोरची फोर्टीची टायपिंग आहे इंग्लिशची त्यांना कॉम्प्युटरमधून सूट देण्यात येते जर तुमच्याकडे फोर्टीची टायपिंग असेल, पण ती कुठली पाहिजे तर G C C T B C मार्फत ती तुमची झालेली असावी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पॉईंट क्लिअर झालेला असेल. बऱ्याच विद्यार्थ्यांचे डाऊट होते की नेमकं एम एस सी I टीचं सर्टिफिकेट कोणाला लागतं कोणाला नाही लागत. जर तुमच्याकडे G C C T B C forty typing असेल तर तुम्हाला त्याची आवश्यकता नाही. कोणत्या जी आरनुसार? सोळा सात दोन हजार अठराच्या महाराष्ट्र शासनाच्या जी आरनुसार. तर इथे आपण जवळपास तुमचा डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी देखील तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न असतील इतर कागदपत्रांसंदर्भात तर तुम्ही ते कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.